काय करावं काही समजून नाही राहिलं. सर घरानं घरानं चालू आहे, 15 दिवस झाले. मला वाटून पाहिजे, वाटून पाहिजे. किती सांगावं समजावून द्यायला ते वाटणा केल्यावर जमीन किती हिशावर येते आणि काय खातील आणि काय करतील काही समजत नाही. पण यायले वाटण्या कशासाठी पाहिजे काय माहीत. कोण कान भरले काय माहीत यायचे वाटण्यासाठी. घर फोडाचं कोण सांगितलं काय माहीत त्यायले.
झंगोबाबा काऊन विचारत बसले हो? काय झालं झंगोबाबा, काऊन हो कोणी विचारत हा खाली मान घालून बसले राजा?
अरे बाबा काय कराव ते घरचं घरानं तो आता कानावर आलं असेल का नाही. पोरं राजा वाटण्या मागून राहिले. सांग आता काय करावं आपण, कसं करावं. एकात राहिले तर काय होते, तेवढंच जरासं नाव राहते गावात ते, पण लेकरं ऐकायला तयार नाही तर. हं, लेकरं ऐकायला तयार नाहीत ना, आता कोणं सांगावं त्याला आणि काय करावं काही विचार नाही. म्हणतं जाऊ दे बा, मी जातो घराच्या बाहेर, येऊन बसलो इथे मी.
हो ना, हो ना, बरोबर आहे ना. लेकरांना राजा असं नाही करायला पाहिजे, मागायला नाही पाहिजे वाटण्या. जरासं हो वाटण्या करावं, पण जरासं थांबून. आता घर गिर हे ते बांधणं झालं तुमचं तर.
हो ना, त्याची विचारात हान बा. बुढी बी भाकरीले हात नाही लावून राहिली. बुढी जेव्हा स्वयंपाक करते न तशी राहते, जेवत नाही ना काही नाही. नीरा तिच्या विचारात बसते, तिच्या डोळ्याला धारा आहेत. काय करावं आता, ऐकत नाहीत लेकरं. भाकर खाऊ नाही वाटत माणसाले.
काय करावं राजा झांगोबाबा मग? जाऊ द्या ना, देऊन द्या ना त्याला वाटण्या, जाऊ द्या ना तिकडे.
अरे त्याच्या भल्यासाठीच बोलून राहिलो ना आपण, भल्यासाठीच बोलून राहिला ना. हा लेकरं आहेत, पोरे आहेत, हे आहेत, आपल्याला वाटले तर असं एकात दिसलं, एकत्रित कुटुंब दिसलं तर असं बरं राहते. सुद्या घरी पोऱ्या पडते.
हो, तुम्हाला वाटते सगळं, पण लेकरं ऐकत नाही त्याला काय करता आता? लेकरं ऐकत नाही तर काय करता त्याला मग?
नाही पण त्याला हे पाहिजे ते पाहिजे, हे नाही वावर पाहिजे ते पाहिजे, ते नाही पाहिजे हे पाहिजे, आणि मला ते पाहिजे, आणि काय लय कथा द्यायचा.
देऊन द्या ना झांगोबाबा, जाऊ द्या ना. कुठे जीव तोडून राहिले तुम्ही? आज ना उद्या होणारच आहे वाटण्या तुमच्या घरच्या. ते कुठं जीव तोडता तुम्ही बुडाबुडी?
हो, तू म्हणतो ते खरी गोष्ट आहे, वाटण्या करा लागते. आता एक जण वावर सांभाळते, एक जण दुकान सांभाळते. हां, ते किराणा दुकान जसं बरं चालते ना गावात आहे तरी बरं चालते. आणि चक्की आहे, असं धकते. सकाळी वाटणे झालं तर आहेच का नाही ते दुकानं नेन ते कायचं काय आहे मग. हां, ते राहणार आहे का आता सगळं? एका दांडावर पाणी येते आता जरासं बरं होईल असं मला वाटते. घर गीर हे ते बांधणं झालं तर मग करताच येते वाटण्या असं मला वाटते, बुढीले वाटते. म्हणून होय आमचा जीव तोडणं. तर याची कलकल रोजचीच कलकल सुरू आहे, रोजचीच कलकल चालू आहे. तर काय करावं आपण आता? भाकर गोड नाही लागत घरात नाही.
तुम्ही जवळ गिवायला हे ते सांगा लागत होतं, जवळ सांगा लागत होतं, त्याला समजावायचं, जवळच्या मनानं ऐकतील ना ते.
जवाई म्हणते तर जाऊ द्या, देऊन द्या त्याले, ऐकत नाही तर आम्हीच कुठं सांगावं म्हणते त्याले. त्याले द्यायचं समजत नाही का म्हणते, देऊन द्या म्हणते त्याले, असं जवायचं म्हणणं आहे. आता काय करावं आपण, आता काही सुचत नाही.
हो, आता बरोबर आहे त्याचं बी, ते झाले पाहुणे माणसं, ते काय म्हणणार आहेत आता? हे ऐकतच नसतील त्याच्या मनानं तर ते काय म्हणणार आहेत, शेवटी देऊन द्या म्हणतील.
आता त्याचं ऐकत नाहीत नाही, काय करता मग? त्याचंही नाही ऐकत नाही, जवळचं ऐकत नाहीत नाही. आता काय म्हणते झांगू बाबा, काय म्हणते? तर काय चालू आहे झांगू बाबाचा? अरे काय नाही, मा घरचा विषय वय. हो आला ना मा कानावर आला ना, जाऊ द्या ना झांगू बाबा, घर परतच आहे, होतच असते. आलं मा कानावर ते समजलं मले.
कोण्या बापाला वाटते ना रे गजानन वाटणे होणार म्हणून झंगू बाबा बिचारा बसला नाराज होऊन, काय करतं, भाकर नाही गोड लागत म्हणते.
जाऊ दे ना झांगू बाबा, काय टेन्शन घेता, काय नाराज होता? जाऊ दे ना तिकडे. लोक तुम्हाला खराब म्हणणार आहेत का? आता त्याचं त्याला समजायला पाहिजे. त्याला वाटते आम्ही लयच कमाया करतो अलग निघून, असं वाटत असेल त्याले. त्याला वाटते दुकान लावता येते, हे करता येते, ते करता येते. आता पैसा दिसून राहिला ना घरात नाही, त्याला वाटते आम्ही अलगच निघाव. जायचं काय रे, कायचं काय, अलग निघाल्यावर काय सोय लागणार आहे द्यायची? पुन्हा आता त्याच्या त्याला समजत नाही. झांगू आपण तुम्ही कुठे जीव तोडता हो? जाऊ द्या ना तिकडे, तुम्ही कुठे जीव तोडता? त्याच्या त्याला समजायला पाहिजे. त्याला वाटते आम्ही लय हे करतो. आता आम्हाला माहीत आहे ना, आम्हाला तर राजा बापान राजा काढून दिलं होतं, अलग अलग काढून दिले लेकरं, तुम्ही तुमचं पहा म्हणे. आम्हाला तर असं केलं होतं. शेवटी आम्हाला धावून हे ते खायचं काम पडलं, तेव्हा कुठे हे ते कामं करून उरा पोटावर कामं करून हे इतरो आलो आम्ही.
हो राजा, गजानन कठीण दिवस काढले पहिले गजानन बी. आता परिस्थिती बदलली त्याची, लेकरं हे ते मोठे झाले, आता परिस्थिती बदलली त्याची, वावर पिकून राहिलं तसं.
पहा बा मग आता मी खोटं बोलत असेल तर सगळं तुम्हाला माहीत आहे का? जास्त दिवस झाले नाही याले. हो ना, बरोबर आहे ना, बरोबर आहे. मला का माहीत नाही का? मला माहीत आहे ना. मग जाऊ द्या ना, नाराज काय होता? लेकरं जसं म्हणते तसं पहा, द्या द्यायले. तुमचं काय होणार आहे त्यात? नाही त्याचंच नुकसान होणार आहे.
हो, बरोबर आहे गजाननचं.
पण जीव तुटणार आहे आपला. आपल्याला वाटते बा सुधे राहिले पाहिजे, संग मग राहिले पाहिजे, आपल्याला वाटते ना.
हो, तुम्हाला वाटते, पण ते ऐकत नाही ना, त्याला काही इलाज आहे का आता? ऐकत नाही तर जवळच्या मनानं ऐकत नाही, कोणाच्या मनानं ऐकत नाही, त्याला काही इलाज आहे का मग?
कोणा ऐकत नसतील तर काय आहे मग त्याला इलाज? ऐकत नसतील तर इलाज काय आहे मग त्याला?
म्हणून म्हणलं झंगू बाबा जाऊ दे, नाराज काही होऊ नका, जा घरी जेवा खावा, काही टेन्शन घेऊ नका, चला.
काय टेन्शन घेऊ नका म्हणता बा, माणसाचं मन तरी लागते का असं असलं की? घरात कलकल कलकल असली की मन तरी लागते का माणसाचं? मन तर लागत नाही, पण त्याला काही इलाज आहे का?
कोणा काही इलाज नाही, त्याला ऐकतच नाही तर त्याला काय टेन्शन घेता तुम्ही त्याचा, जाऊ दे तिकडे.